कथा कोजागिरी पौर्णिमेची. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका लहानशा गावात गणपतीबुवा नावाचे गृहस्थ राहत होते. ते खूप गरीब होते, पण प्रामाणिक व मेहनती होते. गावात आश्विन पौर्णिमा आली. सर्वजण कोजागिरीची तयारी करत होते. कुणी बदाम पिस्ता आणत होतं, कुणी दूध उकळत होतं, तर कुणी छतावर गाणी म्हणत होतं. पण गणपतीबुवांच्या घरी मात्र काहीच नव्हतं. इतकंही दूध नव्हतं की चंद्रप्रकाशात ठेवता येईल. बायको उदास झाली. मुलंही रडू लागली. गणपतीबुवा म्हणाले, काळजी करू नकोस. आपण गरीब आहोत, पण आपलं मन पवित्र आहे. आपण चंद्रप्रकाशात बसून जागरण करू. हाच आपल्यासाठी उत्सव आहे. त्या रात्री सगळं कुटुंब अंगणात बसलं. मुलं गाणी म्हणू लागली, बायको आरती म्हणू लागली. घरात जरी दूध नव्हतं, तरी वातावरण भक्तिभावाने भारलं होतं. अचानक आकाशातून एक तेजस्वी प्रकाश त्यांच्या अंगणात उतरला. ती होती महालक्ष्मी माता. लक्ष्मी माता हसून विचारतात, को जागर्ती, म्हणजेच कोण जागा आहे? गणपतीबुवा व कुटुंब एकसाथ म्हणाले, आम्ही जागे आहोत माता. माता खूप प्रसन्न झाल्या. त्या म्हणाल्या, तुमच्याकडे धन नाही, पण तुमचं मन शुद्ध आहे. तुमच्या भक्तिभावामुळे मी तुमच्या घरी सुखसमृद्धी नांदवीन. आणि पाहता पाहता त्यांच्या घरात दुधाची घागर, सुकामेवा, धान्य आणि सोने प्रकट झाले. गणपतीबुवा आनंदाने म्हणाले, हीच खरी कोजागिरी. देवीची कृपा मिळवण्यासाठी पैशांची नाही, तर जागृतीची आणि श्रद्धेची गरज आहे. म्हणूनच आजही लोक या रात्री जागरण करतात, दूध पितात आणि देवीला आठवतात.